नमस्कार, मी bhagyashree phatak. आपण आज I P ओची माहिती घेणार आहोत. Lenskart हा I P O येतोय. आता माझ्यासारख्या वयाला तर विचारूच नका, कारण चष्मा चाळीसीनंतर लागतोच. पण आजकाल वाहन चालवताना चष्मा, कम्प्युटरसाठी चष्मा, फॅशन म्हणून चष्मा प्रत्येक गोष्टीला लागतो. त्यामुळे Lenskart माहीत नाही ही स्टोअर अशी कमी माणसं मिळते. तर आपण हा जो I P O येतोय तो भरायचा नाही भरायचा, त्याचे स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत किंवा वीकनेसेस काय आहेत हे बघूया आणि मग त्या दृष्टिकोनातून किंमत रिझनेबल आहे की नाही हे फक्त सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर ठेवणार. मग तो I P O भरायचा की नाही हा शेवटचा निर्णय मात्र तुमचा आहे. हा I P O एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एकतीस ऑक्टोबरला येणार आणि मध्ये सुट्टी आहे त्यामुळे चार नोव्हेंबरपर्यंत आहे, पण एकंदरीत तीनच दिवस. फेस व्हॅल्यू दोन रुपये, तीनशे ब्याऐंशी ते चारशे दोन असा प्राइस बँड आहे. सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा हा I P O आहे. याच्यामध्ये फ्रेश इश्यू पण आहे, ओ एफ एस पण आहे. दोन हजार एकशे पन्नास कोटीचा फ्रेश इश्यू आणि पाच हजार एकशे अठ्ठावीस कोटीचा ओ एफ एस आहे. सदतीस शेअरचा लॉट आहे आणि एका लॉटला तुम्हाला चौदा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये भरायचे आहे. दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली कंपनी आहे. टेक्नॉलॉजी फोकस्ड आयवेअरची कंपनी आहे ही. ती काय काय करते तर डिझायनिंग करते, मॅन्युफॅक्चरिंग करते आणि branding, eye glasses, sun glasses, contact lens आणि ॲक्सेसरीज या सगळ्या गोष्टींचं प्रोडक्शन, विक्री दोन्हीही गोष्टी ही कंपनी करते. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये रेड शिअर रिपोर्ट जो आला त्यानुसार प्रिस्क्रिप्शन I glasses म्हणजे आपण डॉक्टरकडे जातो आणि मग डॉक्टर आपल्याला नंबर काढून देतो, मग तो नंबर घेऊन आपण अशा दुकानांमध्ये पण जातो. तर असे प्रिस्क्रिप्शन I ग्लासेसचं भारतात सर्वात जास्त व्हॉल्यूम Lenskartचं होतं.
आणि ही कंपनी कु कशी आहे? काही काही कंपन्या बिझनेस टू बिझनेस असतात. ही कंपनी बिझनेस टू कस्टमर म्हणजे डायरेक्ट कस्टमर असं मॉडेल आहे. म्हणजे मध्ये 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 कमिशन देत बसावं लागत नाही. जो काही प्रॉफिट होतो तो डायरेक्ट कंपनीला होतो. दुसरी गोष्ट काय आहे, तर सगळ्या एज ग्रुपसाठी हे ग्लासेस देतात. तिसरं, प्रत्येक प्राइस सेगमेंटमध्ये आहे. म्हणजे काही काही वेळेला आपण म्हणतो की बाबा या दुकानात कॉस्टली माल असतो किंवा मीडियम लेवल, लो प्राईस असं काही नसतं, किंवा आपल्याला बाबा एका ठराविक कार्यक्रमासाठी वापरायचं आहे, काय आपल्या गरजा आहेत त्या गरजेनुसार प्रत्येक ठिकाणी मिळतंच असं नाही. तर यांच्याकडे सगळ्या प्राईस सेगमेंटमध्ये तुम्हाला त्यांचं प्रोडक्शन मिळू शकतं. आणि एकशे पाच कलेक्शन त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च केली आहे. त्यांची दोन हजार सातशे तेवीस स्टोअर्स आहेत एकंदरीत. त्याच्यापैकी भारतात दोन हजार सदुसष्ट स्टोअर्स आहेत, तर जागतिक पातळीवर सहाशे छप्पन स्टोअर्स आहेत. त्याच्यातली सतराशे सत्तावन्न स्टोअर्स त्यांच्या मालकीची आहेत आणि तीनशे दहा स्टोअर्स फ्रँचाईज आहेत. जपान, थायलंड इथे पण त्यांची स्टोअर्स आहेत. ते उत्पादन करतात भिवंडी, गुरुग्राम इथे आणि सिंगापूर, यू ए ई इथे सुद्धा ते उत्पादन करतात. आता त्यांची डिलिव्हरी कशी आहे, म्हणजे तुम्ही एक ऑर्डर घेतली तर ती चाळीस शहरांमध्ये ते एका दिवसात देऊ शकतात तुमची ऑर्डर पूर्ण करून. तर एकोणसत्तर शहरांमध्ये त्यांना ही ऑर्डर पूर्ण करायला तीन दिवस लागतात. आता आपण त्यांची रेव्हेन्यू ग्रोथ बघूया. दोन हजार तेवीसमध्ये सदतीस हजार आठशे ऐंशी कोटी रेव्हेन्यू होता. दोन हजार चोवीसमध्ये चोपन्न हजार दोनशे सत्याहत्तर कोटी होता. तर दोन हजार पंचवीसमध्ये सहासष्ट हजार पाचशे पंचवीस कोटी एवढा रेव्हेन्यू आहे. म्हणजेच वाय ओ वाय किंवा इयर ऑन इयर बेसिसवर रेव्हेन्यू ग्रोथमध्ये कन्सिस्टन्सी आहे किंवा सातत्य आहे. आणि C A G R growth म्हण बघायची झाली की कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रिटर्न म्हणजे सी ए जी आर, तर ते बत्तीस पॉईंट पाच टक्के एवढी C A G R growth आहे.
तिच्या ॲपवर शंभर मिलियन डाउनलोड्स आहेत. ओमनी चॅनलमध्ये त्या त्यामुळे त्यांचा रिटेल प्रेझेन्स चांगला आहे. पॅट म्हणजे प्रॉफिट आफ्टर टॅक्स एकसष्ट कोटी आहे. प्राइस टू बुक रेशो बघायचा तर अकरा पटीत आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड ते तेरा पॉईंट चौऱ्याऐंशी आहे. आता बघा, हिला दोन हजार तेवीसमध्ये लॉस होता, दोन हजार चोवीसमध्येही लॉस, चौसष्ट कोटी लॉस दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीसमध्ये दहा कोटी लॉस, दोन हजार पंचवीसमध्ये मात्र दोन हजार दोनशे सत्त्याण्णव कोटी फायदा आहे. आता तुम्हाला शंका येईल की नाही की एकदम एवढा फायदा कसा, तर त्यांचं यामध्ये अदर इन्कमचा समावेश आहे. तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पूर्वी त्यांना अदर इन्कम झालं होतं एकशे ब्याऐंशी कोटी आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये झालं आहे तीनशे छप्पन कोटी. आता हे मी तुम्हाला का सांगतेय, तर अदर इन्कम जे असतं ते कधीही टिकाऊ नसतं, त्याच्यामध्ये कुठली विक्री केली असली तर त्याचाही समावेश असतो. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये एक जॅपनीज आयवेअर कंपनी घेतली होती. आता यांचे आत्तापर्यंत आपण स्ट्रॉंग पॉईंट्स बघत आलो, फक्त अदर इन्कमचा समावेश आहे एवढा एकच वीकनेस बघितला. तर हा I P O Lenskart हा अत्यंत महाग आहे, म्हणजे त्यांच्या पी ई रेशो म्हणजे प्राइस अर्निंग रेशो जर बघितला तर त्याच्या दोनशे चौतीस पटीत आहे. फक्त ते काय म्हणतात की अजून एवढ्या प्रमाणात प्रसार आणि प्रचार नसल्यामुळे आम्हाला ग्रोथ करायला खूप वाव आहे. म्हणजेच जर हाय ग्रोथ राहिली, त्याचबरोबर नुसतीच हाय ग्रोथ एक वर्षी झाली दुसरे वर्षी नाही असं नाही चालणार, हाय ग्रोथ स्टेडी पण राहायला पाहिजे, तरच काहीतरी शक्यता आहे. एवढी ग्रोथ राहिली नाही तर जेव्हा नेक्स्ट रिझल्ट येतो ना तेव्हा मग फजिती होते, तेवढा भाव टिकत नाही. आणि दुसरा निगेटिव्ह पॉईंट असा आहे की प्रमोटरचं होल्डिंग एकोणीस पॉईंट नऊ टक्के फक्त.
ही धोकादायक गोष्ट असते, कारण ज्या वेळेला प्रमोटरचं होल्डिंग कमी असतं आणि मार्केट पडू लागतं त्यावेळेला दुसरा कोणीही ॲक्वायर करण्याची भीती असते. त्यामुळं आत्ता प्रमोटर विकतायतच आहेत ओ एफ एसमध्ये, तर प्रमोटरनी विकून झाल्यानंतर सतरा पॉईंट पाच प्रमोटरचं होल्डिंग राहत आहे, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. लो प्रमोटर होल्डिंग, महाग आलाय I P O, म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच. आणि आधी लॉस होता, अदर इन्कममुळे आत्ता प्रॉफिट दिसतो आहे. फक्त हाय ग्रोथ आहे आणि ती टिकली पाहिजे तरच व्हॅल्युएशन किंवा अर्निंग चांगलं होऊ शकेल. त्यामुळे काही काही गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत, पण डायरेक्ट कस्टमरला विक्री ते ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही करत आहेत, ही पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी तुमच्यासमोर प्रत्येक गोष्ट ठेवली आहे, म्हणजे व्हॅल्युएशन कसं, रेशोज कसे आणि काय काय विकनेसेस काय आहेत आणि स्ट्रेंथ काय आहे. तर अशीच ग्रोथ होत राहिली तर ठीक आहे, पण एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की ग्रे मार्केट प्रीमियम मात्र स्टेडी नाही आहे. कधी ऐंशी रुपयाचा प्रीमियम दिसतोय, कधी सत्तर, कधी साठ, तर लोकांना अजून शंका दिसतीये. त्यामुळे ग्रे मार्केट प्रीमियम स्टेडी नाही आहे, म्हणून आपण पन्नास रुपये ग्रे मार्केट प्रीमियम मिळेल असं गृहीत धरूया. जास्त वाट बघत बसायची नाही. लिस्टिंग गेन मिळाला तर विकून टाकायचा. पन्नास रुपये जरी लिस्टिंग गेन तुम्हाला मिळाला तरी तीनशे ब्याऐंशी रुपयावर पन्नास रुपये किंवा चारशे दोन रुपयावर पन्नास रुपये, अगदी आठ टक्के ते बारा टक्के एवढा लिस्टिंग गेन मिळू शकतो. आणि बऱ्याच वेळेला जी कंपनी लोकांनी पाहिलेली असते, बघितलेली असते, तिचं प्रोडक्शन पाहिलेलं असतं, त्यामुळे लोकांना एक अट्रॅक्शन असतं, तर लिस्टिंग गेन होऊ शकेल चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत. जास्त अपेक्षा ठेवून I P ओमध्ये उतरू नका, कारण I P O महाग आहे. त्याहून तुम्ही अभ्यास करा, विचार करा आणि मगच फॉर्म भरायचा की नाही ते मात्र ठरवा. नमस्ते.